असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आपल्यासोबत सरकारी वकील ॲडव्होकेट शिशिर हिरे साहेब या ठिकाणी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सर, काय नक्कीच सरजी, काय सांगाल, आत्ताचे जे आकडे समोर येत आहेत त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. आकडेवारी जी काही आपल्या समोर येते त्याचं दोन मार्गाने आपल्याला विश्लेषण करता येईल. एक आहे आपलं स्थानिक, म्हणजे मालेगाव आउटर आणि मालेगाव सेंट्रल यांचं एक विश्लेषण करता येईल आणि त्याचबरोबरीनं संपूर्ण maharashtra नजरेसमोर ठेवून आपल्या संपूर्ण maharashtra नजरेसमोर ठेवून आपल्याला दुसरं विश्लेषण करता येईल.
नक्कीच.
असं दिसतंय संपूर्ण maharashtra नजरेसमोर ठेवला, भाजपच्या नेतृत्वाखालची जी महायुती आहे ह्या महायुतीनं आघाडी घेतलेली हे सरळ दिसतंय आणि त्या आघाडीमागे जर खऱ्या अर्थानं कारण असेल तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी काही अलार्मिंग बेल वाजलेली होती महायुतीसाठी, जी काही घंटा वाजलेली होती, त्या घंटेचा योग्य तो बोध महायुतीच्या सगळ्या धुराणींनी घेतला.
हो हो.
मग त्याच्यात भाजपचं देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व असेल, शिवसेना शिंदे गटाचं एकनाथजी शिंदेचं नेतृत्व असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडचं अजित पवार साहेबांचं नेतृत्व असेल, ह्या तिघा नेतृत्वांनी अतिशय चांगला असा बोध घेतला आणि त्या बोधाच्या आधारावर त्यांनी काम केलं, विविध योजना आणल्या, अनेक समाज घटकांना एकमेक आपल्याकडे जोडलं, बहिणीला लाडकं केलं आणि ह्या सगळ्यांचा परिपाक असा दिसला की मतदानाची टक्केवारी तर वाढलीच वाढली, पण वाढलेलं मतदान हे जनरली असं म्हटलं जातं की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातं, पण यावेळेस मात्र त्याला छेद दिला गेलेला आहे आणि हे वाढलेलं मतदान हे सगळंच आपल्याला असं दिसून येतंय की ते महायुतीच्या पारड्यात पडल्याचं आपल्याला दिसून येतंय.
बरोबर. नक्कीच. हो.
आपल्याला याचं एक विश्लेषण करता येईल. मालेगाव बाह्यचा जर आपण विचार केला, कारण खऱ्या अर्थानं अनेकांचं लक्ष मालेगाव बाह्यवरती लागलेलं होतं. सुरुवातीपासून जे काही वातावरण तयार केलं गेलेलं होतं त्या वातावरणाला पूर्णतः मालेगाव बाह्यच्या मतदारांनी छेद दिलाय असं दिसतंय. यात वाद नाही की अजून ग्रामीण भागातल्या मतपेट्यांची किंवा ग्रामीण भागातल्या EVM बॉक्सेसची मोजणी चाललेली आहे.
बरोबर.
शहरातला कल वेगळा असेल असं काहींचं म्हणणं असू शकतं, पण मला वैयक्तिक असं वाटतंय मालेगाव शहराचा जो मी अंदाज घेतलेला होता त्यातला एक रमजानपुरा किंवा ज्ञान थोडाफार माहिल्याचा भाग, हा भाग जर सोडला तर मला वाटतं जो ग्रामीण भागाचा कल आहे तोच कल मालेगाव शहरात राहणार आहे. किंबहुना मला असं वाटतं की संगमेश्वर मालेगाव कॅम्प ह्या भागात शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत म्हणजे कॅबिनेट मंत्री माननीय दादासाहेब भुसे यांचा कल वाढणार, यांच्याकडचं मतपेटीतलं मताधिक्य अधिक वाढेल असं मला स्वतःला वाटतंय.
नक्कीच सर, आपण विश्लेषण नक्कीच पुढे घेणारच आहोत. त्याआधी या ठिकाणी काही बागलाण विधानसभेची आकडेवारी या ठिकाणी आपल्याला पुढे येत आहेत. या ठिकाणी प्रवीण पवार आहेत त्या ठिकाणी आपले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी काय परिस्थिती आहे.